नमस्कार, आपण ऐकत आहात DSM News. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या घेऊन आम्ही पुन्हा एकदा आपल्या सेवेत आलो आहोत. धारूर शहरातील आझादनगर वार्ड क्रमांक 1 मध्ये सांडपाण्याची व्यवस्था न केल्याने नागरिकांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. काल रात्रीपासून सुरू असलेल्या सतत पावसामुळे आधीच रस्त्यांवर पाणी साचले असून त्यात सांडपाण्याचा विसर्ग थांबण्याची कोणतीही सोय नसल्यामुळे संपूर्ण रस्ता पाण्याखाली गेला आहे. एवढेच नाही तर या पाण्याचा जोर इतका वाढला आहे की नागरिकांच्या घरात सुद्धा पाणी शिरू लागले आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत प्रशासनाचे लक्ष वेधले असून तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. लोकप्रतिनिधींकडून सध्या या गंभीर प्रश्नांकडे दुर्लक्ष होत आहे. नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. या संदर्भात प्रशासनाने त्वरित पावले उचलून सांडपाण्याची योग्य व्यवस्था करावी, नागरिकांना दिलासा द्यावा अशी सर्वांचीच अपेक्षा आहे. ही होती आझादनगर वार्ड क्रमांक 1 येथील धोकादायक परिस्थितीची झलक. पुढील घडामोडी जाणून घेण्यासाठी रहा आमच्यासोबत. DSM News कडून मी अस्लम शेख आपला आभारी आहे.